बघा, किराणा दुकानदाराने अनुक्रमे साठ रुपये प्रति किलो आणि पासष्ट रुपये प्रति किलोच्या चहाच्या दोन जातीचे मिश्रण कोणत्या प्रमाणात मिसळले पाहिजे जेणेकरून ते मिश्रण अडुसष्ट पॉईंट वीस रुपये किलो दराने विकून त्याला दहा टक्के फायदा होऊ शकेल. मिश्रण गुणोत्तर या घटकावर आधारित हा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो हा विश्वास तुम्हाला देतो. गेल्या कित्येक दिवसांपासून वाघ सर माऊलीच्या कृपेनं गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्टतात. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा, मी तुमच्या सेवेसाठी तत्पर नेहमीच असतो. आता हा प्रश्न मिश्रण गुणोत्तर या घटकाशी निगडीत सोडवायचा कसा? दोन मिश्रण कोणकोणत्या रकमेचे, तर साठ रुपये प्रति किलो आणि पासष्ट रुपये प्रति किलो दराचे चहाच्या दोन जातीचे हे मिश्रण कोणत्या प्रमाणात मिसळले पाहिजे जेणेकरून मिश्रण त्यापासून हे जे साठ रुपये किलो म्हणजे साठ रुपये प्रति किलो किंमत असलेला एक प्रकारचा चहा आहे आणि एक प्रकारचा चहा आहे ज्याची प्रति किलो किंमत आहे पासष्ट रुपये. हे दोन प्रतीचे विभिन्न चहा कोणत्या प्रमाणात मिसळावे म्हणजे त्यांच्यापासून तयार होणारं मिश्रण अडुसष्ट पॉईंट वीस रुपये प्रति किलो दरानं विकून त्या दुकानदाराला दहा टक्के फायदा होऊ शकेल. कोणत्या प्रमाणात मिसळावं हे गुणोत्तर, हा रेशो आम्हाला सांगायचा. गोष्टी लक्षात घ्या. हे करत असताना लेकरांनो इथं त्या मिश्रणाची आम्हाला खरेदी मांडा लागते. या दोन मिश्रणांना, वरील दोन मिश्रणांना एकत्र करून तयार होणारं नवीन मिश्रण काय भावानं तो विकणार? अडुसष्ट पॉईंट वीस. गोष्टी लक्षात घ्या. म्हणजे हे अडुसष्ट पॉईंट वीस रुपये प्रति किलो. हे काय आहे लेकरांनो, तर हे आहे विक्री. या दोन प्रतीच्या चहाच्या मिश्रणातून जे नवीन मिश्रण तयार होणार ते मिश्रण तो अडुसष्ट पॉईंट वीस रुपये प्रति किलो या दरानं विकणार. म्हणजे ही झाली विक्री त्या मिश्रणाची. ही मिश्रणाची जर विक्री आहे अडुसष्ट रुपये वीस पैसे, तर या मिश्रणाची खरेदी काय हा प्रश्न आम्ही केला मनाशी केला पाहिजे. त्यासाठी ही विक्री अडुसष्ट पॉईंट वीस याच्यासोबत गुणिला शंभर असं केल्यानं त्याला किती दहा टक्के फायदा होत आहे, म्हणून तो फायदा छेदस्थानी शंभर सोबत दहा टक्के फायदा ऍड करायचा, अधिक मांडायचा. अडुसष्ट पॉईंट वीस गुणिला शंभर छेदस्थानी ही बेरीज एकशे दहा. लक्ष द्या, आता हे दशांश चिन्ह अंशस्थानी असलेलं घालवायचं, म्हणजे छेदस्थानी शून्य घ्यायचे, मात्र किती शून्य घ्यायचे, तर इथं दशांश चिन्हानंतर दोन स्थळ आहेत म्हणून एकावर दोन शून्य असलेली संख्या जेव्हा तुम्ही छेदामध्ये गुणिला घ्याल तेव्हा हे अंशस्थानी असलेलं दशांश चिन्ह गायब होते. लेकरांनो लक्ष द्या, हा शंभरला शंभर कटले आणि हा भाग जातो बासष्ट न, म्हणजे ही त्या मिश्रणाची खरेदी किंमत तयार झालेल्या बरं का, मिश्रणाची खरेदी प्राइस, खरेदी किंमत तयार झालेल्या या दोन मिश्रणापासून तयार झालेल्या दोन प्रकारच्या विभिन्न मिश्रणातून तयार झालेल्या मिश्रणाची ही काय आहे, बासष्ट रुपये खरेदी किंमत आहे. आता ही खरेदी किंमत इथं मांडायची लेकरांनो, लक्ष द्या. आता करायचं काय, तर या पासष्ट मधून बासष्ट वजा करायचे, उत्तर तीन. इथं साठ मधून बासष्ट जात नाही, उलट करा, बासष्ट मधून साठ घाला, उत्तर दोन, म्हणजे तीनास दोन. मुख्य प्रश्न होता की कोणत्या प्रमाणात मिसळले पाहिजे हे दोन विभिन्न प्रति किलोग्रॅमचे हे चहा ज्यांचा भाव अनुक्रमे साठ आणि पासष्ट रुपये आहे, हे दोन विभिन्न किमतीचे चहा कोणत्या प्रमाणात मिसळले पाहिजे जेणेकरून तयार झालेलं मिश्रण अडुसष्ट पॉईंट वीस रुपये प्रति दराने विकून त्या दुकानदाराला दहा टक्के फायदा होऊ शकेल. त्याचं उत्तर ॲक्युरेट तीनास दोन. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ, मी निमित्त लेकरांनो.
लक्ष द्या, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय अजिबात सोपा बनत नाही. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न याच्यासाठी अभ्यासतो की गणिताची भीती पळून जावी, गणित हा विषय सोपा बनावा. अभ्यासलेले प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा अनुभव आमचा ग्रुप गेल्या कित्येक दिवसांपासून, कित्येक वर्षांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके, मिश्रण गुणोत्तर ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.